नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ विशेषतः Narendra Modi, Bhajpa, RSS यांच्या समर्थकांसाठी आहे आणि हा एका लेखावर आधारित आहे. लेखाचे जे लेखक आहेत ते या पोस्टमध्ये नाही आहेत. तुम्हाला कोणाला जर लक्षात आलं की हा लेख कोणी लिहिला तर प्लीज कमेंट करा आणि आपण त्यांना टॅग करूयात या व्हिडिओमध्ये. गुजरातची भरभराट व्हावी म्हणून मोदी शहांनी महाराष्ट्राचे कसे लचके तोडले 2014 नंतर, याच्याबद्दल उदाहरणासकट हे दिलेलं आहे की मोदी सरकारच्या काळात महाराष्ट्रातले 16पेक्षा जास्त मोठे प्रकल्प जे जाहीर उघड उघड महाराष्ट्रातून बाहेर हाकलले गेलेत, हिसकावले गेलेत. आणि मग जे आपल्याला माहीत नाही, मीडियात आलं नाही, सोशल मीडियात आलं नाही, असं किती असेल याचा तुम्ही विचार करा. सर्वप्रथम IFSC ही आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्राची एजन्सी ही महाराष्ट्रात होती. ही सगळ्यात आधी मोदी PM झाल्या झाल्या आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र हे महाराष्ट्र सरकारच्या मुंबईत प्रस्तावित असलेला जो प्रकल्प होता हा गुजरातला नेण्यात आला डायरेक्ट. याच्यामध्ये 1,25,000 कोटीचा हा प्रकल्प होता आणि याच्यातनी महाराष्ट्रात 5 लाख रोज लोकांना काम मिळणार होतं. मग ते कुठलेही असोत, देशातले असोत, महाराष्ट्रातले असो, परंतु याने स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध झाला असता. छोटे मोठे उद्योग याच्याने चालले असते, आपलं ट्रॅव्हल टुरिझम वाढलं असतं, हॉटेलिंग बिझनेस वाढला असता, हाऊसिंग इंडस्ट्री वाढली असती. मुंबई हे आंतरराष्ट्रीय बंदर आहे, मुंबई हे इंटरनॅशनल सिटी आहे. गुजरातमध्ये त्या लेवलच्या आंतरराष्ट्रीय सिटीज नाहीत, पण तरी देखील हे मुंबईतनं काढलं आणि <clears throat> याच्यासाठी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये एक भूखंड राखीव होता, पण मोदी PM झाल्या झाल्या त्यांनी हा आपल्या तोंडातला घास काढला आणि हे बिर्ला बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधलं हे प्रकल्प हा जो आहे तो त्यांनी तिथून हलवला आणि तिथे आता महाराष्ट्राचेच जे पैसे, मोठं कॉन्ट्रीब्युशन घेऊन जे बुलेट ट्रेनचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठी तिथे एक स्टेशन काढणार ते, म्हणजे आपल्या जखमेवर ते मीठ चोळणार असा तो त्याचा अर्थ झाला. आता हा झाला पहिला. दुसरा म्हणजे वेदांता फॉक्सकॉनचं मोठं प्रकरण झालं होतं. हे एकनाथ शिंदेंचं सरकार आल्यानंतर हे झालं आणि मग ते शिंदे जाऊन म्हटले की आपल्याला मोदीजी याच्याहून मोठा प्रकल्प देणार आहेत, असली एक गंमतशीर टिप्पणी त्यांनी केली होती. जसं काय ते लहान बावळट मुलगा आहे, त्याला काही समजत नाही, मग त्याला समजून आपलं पाठवून देतात आईवडील चॉकलेट देऊन, तसं त्यांनी ते केलं होतं.
हा वेदांत फॉक्सकॉन 1,54,000 कोटीचा प्रकल्प हा पुण्याजवळ, पुणे आणि मुंबईच्या मध्ये सेमीकंडक्टर निर्मितीचा प्रकल्प उभा राहणार होता तळेगाव दाभाड्याला. जागा फायनल झाली होती. मात्र वेदांतचे अध्यक्ष अनिल अग्रवाल मोदींना भेटले आणि हा प्रकल्प मोदींनी डायरेक्ट गुजरातमध्ये सुरू होत असल्याचं ट्विट केलं आणि हा आपला प्रकल्प महाराष्ट्रामध्ये त्याच्या फायनल बोलण्यांपर्यंत आलेला होता, जागा फिक्स झाली होती आणि हा गुजरातमध्ये नेला. टाटा एअरबस ही जी भारतीय हवाई दलासाठी C-295 जातीचे मालवाहू विमानं उत्पादन करणारा हा 22,000 कोटीचा प्रकल्प नागपूरच्या मिहान परिसरात होणार होता, परंतु तो आता बडोद्याला गेलेला आहे. आणि हे आपल्याला नागपूरचे नेते फडणवीस, गडकरी, BJP हे आपल्याला इकडे गाजर दाखवतात, मतं द्या म्हणतात, आम्ही विकास करतो म्हणतात. आणि ह्या जो प्रकल्प पळवून नेला टाटा एअरबस मिहान नागपूरचा, याच्यावर एक शब्दही BJPवाले बोलले नाही. पुढे वर्ल्ड ड्रग पार्क ही औषधी निर्मिती कंपनी ही बल्क ड्रग पार्क योजनेसाठी रायगड जिल्ह्यातली जागा प्रस्तावित होती, परंतु ती देखील गुजरातला नेण्यात आली. केंद्र सरकारने ड्रग पार्कसाठी राज्याला 1,000 कोटी रुपयांचं याच्यासाठी अनुदान येणार होतं, हे सगळं गेलं आणि हे गुजरातला गेलं. पुढचं National Marine Police Academy, National Security Guards हे या NSG आणि नॅशनल मरीन पोलीस अकॅडमीचे प्रकल्प पालघरला येणार होते, परंतु त्याच्यासाठी 305 एकरची जागा अधिग्रहित देखील झाली होती, परंतु मोदी सत्तेत आले आणि त्यांनी ह्या दोन्ही संस्था गुजरातला नेल्या. बघा किती मोठा लॉस आहे. एक आपल्याकडे NDA आहे, एक आपल्याकडे AFMC आहे, तर याच्यामुळे किती उद्योग निर्मिती होतात, किती लोकांचे करिअर्स होतात, त्याच्यामागे छोटे मोठे व्यवसाय वाढतात, हे सगळं त्यांनी नेलं. मुंबईचा हिरे बाजार, वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समधला भारत डायमंड बोर्स फोर्स हे जागतिक दर्जाचे मोठे डायमंड कॉम्प्लेक्स, त्याच्यामध्ये 2500 कार्यालय आहेत, 2 लाख स्क्वेअर फूट जागा आहे. एका वेळी या इमारतीत 40,000 लोक येऊ शकतात, परंतु हा हिरे बाजार ते आता गुजरातला हळूहळू शिफ्ट करतायत. टेस्ला प्रकल्प हा जगातला सर्वात मोठा इलेक्ट्रिक वाहनाचा प्रकल्प भारतात आपलं ऑफिस यांनी पुण्याला आणलं, म्हणजे त्याचा प्लॅन पुण्यात होता करायचा, परंतु हा देखील मोदींनी प्रेशर टाकून इन्फ्लुएन्स करून गुजरातला शिफ्ट केलेला आहे. सिंधुदुर्गामध्ये पाणबुडी प्रकल्प येणार होता, आशिया खंडातला पहिला पाणबुडी प्रकल्प, परंतु हे जे वेंगुर्ल्यामधल्या निवती रॉक या ठिकाणी अरबी समुद्रात हा प्रस्तावित होता, हा प्रकल्प देखील गुजरातला नेण्यात आलेला आहे. मोदी सरकारने पेटंट, डिझाईन आणि ट्रेडमार्कचं ऑफिस हे महाराष्ट्रातून दिल्लीला हलवलेलं आहे. मुंबईच्या पोर्ट ट्रस्टमध्ये होत असलेलं शिप रेकिंगचं काम गुजरातच्या अलंगला नेण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात केंद्र सरकारने एक आशिया खंडातील सर्वात मोठा ऑइल रिफायनरी प्रकल्प प्रस्तावित होता, परंतु मोदी सत्तेत आले आणि हा प्रकल्पच त्यांनी रद्द करून टाकला आणि याचे आता छोटे छोटे तुकडे करून हे महाराष्ट्राबाहेर नेण्याची योजना सुरू आहे. मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क हे दोन प्रकल्प, रेल्वेचा प्रकल्प, संरक्षण खात्यातले काही प्रकल्प, फर्टिलायझर्स जसं नायट्रेट वगैरे याच्यासाठीचे जे प्रकल्प आहेत ते, Galaxy, Kellogg's, Noor foods, VVF, Ulka sea food यासारख्या खाजगी कंपन्यांचे नवीन जे विस्तार करण्याचे प्रकल्प होते ते सगळे गुजरातला शिफ्ट केलेले आहेत. असे 16पेक्षा जास्त मोठे प्रकल्प BJPने गुजरातला नेलेले आहेत. याच्यासाठी ते साम, दाम, दंड, भेद, ED, CBI, IT हे सगळं वापरतात. मुंबईमध्ये होणारा क्रिकेट वर्ल्ड कपचा अंतिम सामना हा सुद्धा आता गुजरातला गेलेला आहे आणि आपण ते पाहिलं, यावेळेला गुजरातमध्ये तो सामना झाला आणि भारत मॅच चक्क हरला. तर हे महाराष्ट्राचे तोंडचा घास अनेक वेळा हा हिसकावून घेतला जातोय. एवढंच नाही तर आपले जे पक्ष आहेत हे देखील फोडून फोडून आपले आमदार देखील गुजरातला नेले आणि आपले इथले जे सत्तेतले लोक आहेत ते गुजरातच्या नेत्यांचे, गुजरातच्या भाजपाचे नोकर झालेले आहेत, गुलाम झालेले आहेत. आता जेव्हा वोटिंग कराल त्यावेळेला व्यवस्थित वोट करा. भारताचा, आपल्या राज्याचा स्वाभिमान गुंडाळून ठेवून गुजराती नेत्यांचे गुलाम झालेल्या नेत्यांना, ह्या मिंदे झालेल्या ह्या लोकांना, यांना धडा शिकवा आणि जे लोक आपल्या राज्याच्या स्वाभिमानासाठी लढाई लढतायत, संविधानासाठी लढाई लढतायत, या लोकांना मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.